नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. 6 मे गुरु नृसिंह सरस्वती महाराजांनी त्रिविक्रम भारतीला विश्वदर्शन दिलं. ही इतिहासातील, अध्यात्मातील फार मोठी गोष्ट आहे, घडलेली गोष्ट आहे. परंतु अनेकांना हे स्थानही माहीत नाही, अनेकांना इथं अजून जाण्याचं भाग्य लाभलेलं नाही. काल 6 मे अनेक भाविक तिथं जमले होते, परंतु गर्दी नाही, गोंधळ नाही, भांडण नाही, नाराजी नाही, नावं ठेवण्यासारखा प्रकार घडला नाही. भाविक भक्त अत्यंत तळमळीने ऊन असूनसुद्धा आलेले होते. अशा ठिकाणी वर्षभरात केव्हाही गेले तरी जाऊ शकतं, कारण तिथं नृसिंह सरस्वती महाराज गुप्त झालेले आहेत. गुरुचरित्र अध्याय 24 ते 29 भाविकांनी वाचावा आणि वर्षभरात गाणगापूरला जाताना किंवा येताना या तीर्थक्षेत्री जावं. गुरु नृसिंह सरस्वती महाराजांनी विश्वदर्शन दिलेली जागा, खालच्या बाजूला कृष्णा आणि भीमेचा संगम आहे, स्नान करता येईल. वर आल्यानंतर पादुकांचं, विश्वदर्शन पादुकाचं दर्शन होईल, कारण आपल्या जगाच्या इतिहासामध्ये देवांनी 3 ठिकाणीच विश्वदर्शन दिलं, त्यापैकी ही जागा अतिशय पवित्र आणि महत्त्वाची आहे. गाणगापूरला जाताना अफजलपूरपासून केवळ 20 किलोमीटरच्या आत हे छोटं गाव आहे. चांगल्या सोयी करण्याचा त्रिविक्रम भारतीचे जे 14व्या पिढीतील वंशज आहेत रघुनाथ भट्ट पुजारी, अत्यंत प्रेमळ, अत्यंत लाघवी, अत्यंत निष्ठावान आणि समाधानी असे हे व्यक्तिमत्व आहे. अधूनमधून आमच्याकडे ते येत असतात. मी पण महिन्यातून 2 महिन्यातून एकदा श्री क्षेत्र कुमसी येथे जात असतो. कालचा जो सोहळा झाला विश्वदर्शन 6 मेचा, अतिशय आनंदाने साजरा झाला. मला अनेकांचे फोन आले, त्याचप्रमाणे काहींनी माझी भेट घेतली, माझी अनुपस्थिती जाणवली त्यांना. पण माझं नेहमी एक वर्षात 8-10 वेळा तिथं जाणं असतं. भाविकांनी वर्षात केव्हाही इथं जावं. पुढच्या वर्षी वैशाख शुद्ध दशमी <clears throat> त्यावेळी जायचं असेल तर उन्हाळा असतो, सोयी गैरसोयी, जर नावं ठेवायचे नसतील <clears throat> आणि या पवित्र तीर्थक्षेत्री जायचं असेल तर जाऊ शकता. परंतु वर्षभर केव्हाही गेलं तर तिथं गुप्त रूपाने नृसिंह सरस्वती महाराज आहेत. 6 मेच्या या सोहळ्याचे काही फोटो, काही व्हिडिओ यासोबत मी जोडलेले आहेत. जे चांगलं ते भाविकांपर्यंत पोचवण्याची जबाबदारी गुरु नृसिंह सरस्वती महाराजांनी माझ्यावर सोपवलेली आहे, ती मी पार पाडण्याचा प्रयत्न करतो. गिरनार, कुरवपूर, पिठापूर, गाणगापूर, अक्कलकोट, कडगंजी, कुमशी नरसोबावाडी आणि औदुंबर ही दत्तस्थानं काहींना माहीत आहेत, काहींना माहीत नाही. परंतु या सर्वांचा प्रचार कार्य माझ्याकडं आहे. मी ते परमेश्वराने माझ्याकडं सोपवलं आहे, म्हणून माझ्या सोयीनुसार, माझ्या ज्ञानानुसार मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. ज्यावेळी गुरु नृसिंह सरस्वती महाराज गाणगापूरून पालखीने निघाले आणि ते नदी किनारे आले आणि नदीच्या किनारे आल्यानंतर ती पालखी बोटीमध्ये ठेवली, तो व्हिडिओ आहे. काय तो आनंद सोहळा, मला भाविक सांगत होते की प्रत्यक्ष त्या पालखीतून गुरु नृसिंह सरस्वती महाराज येत होते असा भास होता आणि सर्व आत्मीयतेने आणि प्रेमाने त्या पालखीकडे पाहत होते. मलाही तो व्हिडिओ पाहिल्यानंतर खूप आनंद झाला की आपण या सोहळ्याला जायला पाहिजे होतं. गुरु नृसिंह सरस्वती महाराज आले, तिथं विश्वदर्शन दिलं आणि ते गुप्त झाले, म्हणजे ती जागा अतिशय पवित्र आहे. पालखीने आले, गावातील काही मंडळींनी वाजत गाजत ती पालखी या वरच्या बाजूला काही अंतरावर जिथं त्रिविक्रम भारतीची समाधी आहे, संजीवनी समाधी, तिथं ती पालखी नेली. त्यानंतर दर्शनासाठी ती पालखी उपलब्ध होती. त्याच्यानंतर पूजा, अभिषेक, अन्नदान वगैरे बरेच कार्यक्रम झाले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आलेल्या सर्व भाविकांना रघुनाथ भट्ट पुजारी यांनी ताकाचा नैवेद्य दाखवून सर्वांना ताक देण्याची सोय केली होती. अनेकांनी त्या ताक प्रसादाचा आनंद घेतला. त्या सोहळ्याचं वर्णन मी नसल्यामुळे जास्त करू शकत नाही, परंतु मी व्हिडिओ पाहिले आणि काहींनी मला सांगितलं, त्याच्या आधारे मी हा व्हिडिओ करत आहे. ज्या विश्वदर्शन पादुका तिथं उमटलेल्या आहेत त्या अगदी जवळून त्याचं चित्रण करता आलं, त्याचंही दर्शन या व्हिडिओतून अनेक भाविकांना होणार आहे. मी मागं सांगितल्याप्रमाणे इथं आपण भाविकांतर्फे महिन्यातून एक तरी अभिषेक मी माझ्या उपस्थितीत करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण ती नावं वाचून दाखवणं अभिषेकाची ती गुरुजींच्या लक्षात येणार नाहीत आणि लोकांची पावतीची घाई असती. मला तिथं जाऊन पावती करून घ्यावी लागेल. साधारण प्रत्येक वेळी 51 ते 101 अभिषेक करण्याचा मी मानस आहे. याबाबत नंतर मी व्हिडिओ करेल आणि त्याप्रमाणे लोकांनी आपलं नाव, पत्ता, मोबाईल, गोत्र कळवलं तर त्यांना प्रसाद वगैरे पाठवून देता येईल, पावतीही पाठवून देता येईल. विश्वदर्शन पादुकावरील विभूती पाठवता येईल आणि ती आपल्या माथी म्हणजे कपाळाला लावून आपल्या या कलियुगातील जीवनाचं सार्थक करता येईल. या स्थानाचा प्रचार करायचा मला रघुनाथ भट्ट जोशींनी सांगितलं की दत्त महाराजांचा आदेश आहे. गेले मी 8-9 वर्ष माझ्या परीने प्रचाराचं कार्य करत आहे. गुरु दत्त नृसिंह सरस्वती महाराजांनी मला असेच आशीर्वाद द्यावे आणि चांगलं चांगलं सेवा कार्य आपल्या सामान्य भक्तांपर्यंत पोहोचवण्याचं ताकद द्यावी. ताकद तर देतात, दिलेली आहे, परंतु उत्साह वाढावा म्हणून भाविकांनी सुद्धा त्याला प्रतिसाद द्यावा. या मंदिरासाठी भाविकांना ज्यांना पावती नको आहे, पावतीसाठी दिलं तर ती जाहिरात होती, पण गुप्त रूपाने मदत करता येईल. त्याबाबत QR code number वगैरे आणि बँकेचे फोन नंबर वगैरे मी यथावकाश कळविलच. पावती म्हणजे जबाबदारी वाढती. तिथं जाऊन त्यांची भाषा, माझी भाषा, बँक त्याच्या मंदिरापाशी जवळ नाही, बँक आहे मला वाटतं अफजलपूरला आहे आणि विजापूरला आहे. पण कालचा सोहळा जो झाला तो अप्रतिम. ताकाचा नैवेद्य वाजत गाजत नृसिंह सरस्वती महाराज आले आणि जाताना पालखी रिकामी गेली. म्हणजेच गुरु नृसिंह सरस्वती महाराज तिथं गुप्त झाले. गुरुचरित्र अध्याय 24 ते आणि 29 वाचल्यानंतर अधिक माहिती कळेल. अत्यंत पवित्र स्थानात लोकांना माहिती नसतात आणि तिथं जे जातील त्यांनी एखादी रात्र राहावं, तिथं उपासना करावी, निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्यावा, उपासना करावी. उगीच बघण्यासाठी जाण्यात काही अर्थ नाही, कारण गुरु नृसिंह सरस्वती महाराज भक्तांना ओळखतात. या त्रिविक्रम भारतींनी केवळ नृसिंह सरस्वती महाराजांचा उपमर्द केला, यांना अहंकार चढला होता. ते गाणगापूरला स्थायिक नृसिंह सरस्वती महाराजांनी ओळखलं आणि त्यांनी ठरवलं की हा याचा जो अहंकार आहे, गर्व आहे, तो आपण कमी करायला पाहिजे. म्हणून या पवित्र दिवशी म्हणजे वैशाख शुद्ध दशमी या दिवशी ते कुमशीला आले. आपण कोणताही उपमर्द आयुष्यात करू नका, जीवन जगताना शांततेने जगा, असे संदेश दत्त महाराजांना द्यायचे असतात. यातून आपण तेवढंच शिकायचं असतं, आपण चांगलं वागणं, चांगलं बोलणं, चांगलं आचरण करणं आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं सकस अन्न खायचं. म्हणून त्यांनी ताकाचा उपदेश आपल्याला केलेला असावा. आपण ताकही घ्यायला पाहिजे, उपासनाही करायला पाहिजे. आपण सर्वांनी पुन्हा एकदा ज्या ठिकाणी विश्वदर्शन पादुकांचं स्थान आहे तिथं जाऊन दर्शन घेऊ आणि जो कार्यक्रम सोहळा झाला तो या व्हिडिओमध्ये पाहावा आणि नृसिंह सरस्वती महाराजांच्या चरणी नतमस्तक व्हावं. आपल्याला सुख, शांती, समाधान, आनंद आणि आरोग्य लाभावं असं ज्या दिवशी नृसिंह सरस्वती महाराज कुमशीला प्रगट झाले त्या दिवसानिमित्त आपण त्यांना वंदन करू, प्रार्थना करू. आपल्यांना जे जे हवं ते नृसिंह सरस्वती महाराजांनी द्यावं असं पुन्हा एकदा प्रार्थना करतो. नमस्कार. श्रीपाद ट्रॅव्हल्स पुणे, आरती कुलकर्णी, अंजली जोशी वगैरे भक्तमंडळांनी जे फोटो उपलब्ध करून दिले त्यांचेही विशेष आभार मानणं माझं कर्तव्य आहे. त्यांना जाण्याची संधी मिळाली. तेथे आलेल्या सर्व भाविकांना, जे न आलेले आहेत स्वामी भक्त, श्रीपाद भक्त, दत्तभक्त, आमच्या सर्वांकडून तुम्हाला त्रिवार वंदन. नमस्कार.
घेतलं.
दिगंबरा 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 दिगंबरा.
मंत्रयन्ते.